मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील जवासिया गावात एक अनोखी आणि भावूक करणारी घटना समोर आली. बँड बाजा आणि शेवटचा निरोप. संपूर्ण गाव रडलं, पण तो मात्र मित्राच्या अंत्ययात्रेत नाचला. नेमकं कारण काय आहे ते पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील जवासिया गावात एक अनोखी आणि भावूक करणारी घटना समोर आली आहे. अंबालाल प्रजापती यांनी त्यांचा जवळचा मित्र सोहनलाल जैन यांची शेवटची इच्छा कशी पूर्ण केली? तीन वर्षापूर्वी सोहनलाल जैन यांना कॅन्सर झाला होता. त्यांच्या आजारपणात त्यांनी त्यांचा जवळचा मित्र अंबालाल यांना एक पत्र लिहिलं होतं. या पत्रामध्ये मित्रानं स्पष्ट लिहिलं होतं की जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हा माझ्या अंत्ययात्रेमध्ये रडू नका. माझी अंत्ययात्रा ढोल वाजवून वाजत गाजत काढावी. मला आनंदानं हसत हसत निरोप द्या. सोहनलाल यांचं हे पत्र त्यांच्या मृत्यूनंतर सर्वांसमोर आलं. अंबालाल यांनी पत्र वाचताच त्यांनी त्यांच्या मित्राची शेवटची इच्छा पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. सोहनलाल यांच्या मृत्यूनंतर कुटुंबीय ढसाढसा रडत होते. गाव पण रडलं, पण अंबालाल यांनी मित्राची इच्छा पूर्ण केली. त्यामुळं जेव्हा सोहनलाल यांची अंत्ययात्रा काढली गेली तेव्हा रडण्याचा आवाज येत नव्हता. त्याऐवजी ढोल वाजत होते, बँडबाजा वाजत होता, लोक नाचत होते आणि सोहनलाल यांना आनंदानं निरोप देत होते. अंबालाल स्वतः सर्वांच्या आधी नाचत चालले होते. सोहनलाल माझा सर्वात चांगला मित्र होता. त्याला जे हवं होतं तेच मी केलं. आज मी रडत नाहीये, कारण त्याला मी रडू नये असं वाटत होतं, असं अंबालाल यांनी म्हटलं. गावातील हे दृश्य खूप वेगळं आणि मनाला स्पर्शून जाणारं होतं. लोक म्हणत होती की एखाद्याच्या शेवटच्या प्रवासात पहिल्यांदाच असं आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं.